नमस्कार, स्वागत आहे तुमचं. विटामिन ए, सी, ई असा युक्त असलेला तसंच अँटीऑक्साईड आणि फोलिक ॲसिडने युक्त असलेला अळीवाचा शीरा आज आपण करणार आहोत. त्यालाच आपण हलीमी म्हणतो. तर इथे आपण हा अळीवाचा शीरा कसा करायचा ते बघूया. तिथे पॅनमध्ये मी असे अर्धी वाटी म्हणजे अर्ध्याहून अर्धी वाटी असे अळी अळीव घेतलेले आहेत. ते प्रथम आपण भाजून घेऊया. तर अळीव थोडेसे करवट असतात, त्यामुळे इथे प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. आणि या अळीवासाठी आपण शिरा करतो आहे, तर इथे रवा आपल्याला लागणार आहे. तर एक वाटी असा रवा मी प्रथम पॅनमध्ये भाजून घेतले घेते आहे. तर इथे आपला हा रवा भाजून घेतल्यानंतर काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण थोडेसे काही आपले ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे भाजून घेऊया. तर इथे थोडेसे काजू बदाम मी घेतलेले आहेत. तर इथे बदाम थोडेसे मी सोलून घेतलेले आहेत. तर छानपैकी असे तुपावरती भाजून घेऊया. जसे आवडतील तसे ड्रायफ्रूट्स घ्या तुम्ही. इथे या एवढे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आणि याच पॅनमध्ये मी आता तीन चमचे असं तूप टाकते आहे. तर तुपाचा वापर मी थोडासा इकडे जास्त करते, जेणेकरून आपला शिरा छान लागेल. तर छान असं आपलं तूप गरम झाल्यानंतर मगाशी आपण जे रवा आपण भाजलेला होता तोच आपण ह्याच्यामध्ये आता तुपावर भाजून घेणार आहोत. गोल्डन असा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा असा भाजून घेणार आहोत. छान असा कलर यायला लागलेला आहे आपल्या रव्याला, तुम्ही बघू शकता. ते इथे थोडासा असा रवा आपला होत आलेला आहे. तर इथे यामध्ये आता मी अळीव टाकते, जे आपण अगोदर भाजून घेतलेले आहे. इथे मी पाणी मिक्स करण्याच्या अगोदर एक मिनिटभर असे अळीव आणि रवा असा चांगला असा परतून घेते आहे. तर जास्त परतून घे घ्यायचं नाही, कारण की आपले अळीव थोडेसे करवट असतात. ते इथे थोडंसं एक मिनिटभर असं मी अळीव आणि रवा आहे तो चांगला मिक्स करून असं भाजून घेतला परत. आता त्यामध्येच आपण आता अडीच वाट्या सॉरी दोन वाट्या असं पाणी घेतलेलं आहे. तर अर्धं असं थोडंसं पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे. रवा आपला गरम आहे तर त्याने आपलं पाणी सगळं सोक करेल लगेच. आणि इथेच मी साखरेऐवजी गुळाची पावडर वापरते. तर इथे तुम्ही गुळाची ढेपही वापरू शकता. तर गुळाची ढेप वापरताना तुम्ही अगोदरच जे आपण दोन वाट्या पाणी घेतलं त्यामध्ये विरघळून घ्यायचं आणि ते पाणी यूज करायचं. इथे तुम्ही साखरही यूज करू शकता. इथे मी पावडर असल्यामुळे अशा पद्धतीने चवीनुसार गुळाची पावडर टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरता, त्यामुळे आपला शिरा असा पुसट नाही लागणार, छान असं चवीला लागतो. आणि उरलेलं पाणी आहे ते मी यामध्ये घालते. तर या पद्धतीने सगळं पाणी माझं घालून झालेलं आहे आणि थोड्याशा आपल्या गुढ्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या आपण अशा मोडून घेणार आहोत, जेणे आपल्या शिरा आहे तो मौसूद व्हायला सुरुवात होईल. तर इथे हे बघा, या गुठळ्या आहेत त्या लगेच अशा मोडतात आहेत, बघू शकता.
तर छान असा गुठळ्या मोडायला लागल्यात आपल्या. या पद्धतीने आपल्या गुठळ्या अशा मोडलेल्या आहेत. हे बघा, आता आपण इथेच आता थोडीशी आता एक अशी वाफ काढणार आहोत. त्याच्या अगोदर मी यामध्ये थोडंसं अर्धी वाटी असं दूध घालते. या स्टेजला आपण दूध घालतो तेव्हा ह्या दुधाची चव छान अशी शिराला येते. तर आपण हे मिक्स करून घेऊया. तर असा हा अळीवाचा शीरा आहे, तो तुम्ही ज्या डिलिव्हरीच्या ज्या महिला असतात त्यांनाही देऊ शकता. तर त्याने त्यांच्या मासिक पाळी तर आपल्या वजन कमी तसंच मासिक पाळीमध्ये आराम देणारा असा हा आहे. आणि डिलिव्हरीमध्ये ज्या बायका ज्या महिला आहेत त्यांना आपण नाश्त्याच्या स्वरूपात देऊ शकतो. तर अशीच एक Methi आणि हलीमची माझी एक रेसिपी आहे, ती मी यूट्यूबवर टाकलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. Methi आणि अळीवाचा अळीवाची Kheer. तर इथे आपण एक वाफ काढून घेतली आहे मिनिटभर अशी, पाच एक मिनिट, आणि आपला शीरा असा छान असा मऊ झालेला आहे. तर छान असा वजन कमी तसंच मासिक पाळीमध्ये आराम देणारा असा हा अळीवाचा शीरा आपण आज केलेला आहे. आता इथे चवीनुसार वेलची पावडर घालते आहे. तसेच अनिमियाची समस्या दूर करणारा असा हा अळीवाचा शीरा छान असा झालेला आहे. आणि उरलेले आपण ड्रायफ्रूट्सही घालतो आहे ह्यामध्ये. छान असं हलवून घेऊया आपण वर खाली. छान बघा, तुम्ही असं बघू शकता ह्या किती छान असा मऊसूद झालेला आहे. आणि थोडंसं असं मिक्स केल्यानंतर हे बघा, इथे मी शिराचं पूर्ण आपला मिक्स करून झालेला आहे. इथे थोडंसं आता वरून तूप घालते जेणेकरून आपला शीरा अजून छान लागेल. तर इथे आवडीप्रमाणे तुम्ही तूप घालू शकता. इथे दोन चमचे असे मी वरून तूप टाकलेलं आहे. छानपैकी असं पुन्हा आपण एकजीव करून घेऊया, मग त्यामुळे आपला शीरा असा छान होईल. हे बघा, तर इथे मौसूद आपला झालेला आहे शीरा. हे बघा, तर ही रेसिपी नक्की करून बघा, अगदी सोपी आहे आणि पौष्टिकही आहे. तर इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जे डायबिटीजचे पेशंट आहे त्यांनाही खूप छान असा नाश्त्यासाठी एक हे नाश्ता होईल. तर इथे हा अळीवाचा शीरा आपला रेडी आहे. तर ह्याची रेसिपी नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आवडला असल्यास मला नक्की प्रतिक्रिया द्या तुमची. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.